त्या दरोडेखोरांचा जो सरदार होता त्याला एक बाई दिसली, त्याला ती खूप आवडली. काही लोक म्हणत होते लक्ष्मीने आत्महत्या केली होती. भैरव म्हणाला, रंग्या आजचा शेवटचाच तमाशा बघितलाच पाहिजे राव. जंगलाच्या मंदात भैरवचा मृतदेह सापडला. आजची जी स्टोरी आहे ती भैरव आणि रंगा या दोन मित्राची आहे. तर झालं असं होतं का त्यांच्या गावाजवळच म्हणजे दुसऱ्या गावात यात्रा चालू होती. आता हे दोघे एवढे आगाऊ होते का हे दोघे संध्याकाळी यात्रेत पिक्चर पाहायला जात होते. त्यांच्याच गावाजवळ एक खूप मोठं जंगल होतं, त्या जंगलातून ते जात होते. पण जेव्हा ते त्या जंगलातून जात होते तेव्हा त्यांच्यासोबत इतकी भयानक घटना घडली की दोघांचाही जीव गेला. पण त्यांच्यासोबत असं काय घडलं होतं, त्या जंगलात असं काय होतं, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागेल. मित्रांनो, ही स्टोरी खूप भयंकर आहे, थोडं मन लावून ऐका. चला तर मग आपण या हॉरर कथेला सुरुवात करू. तर खूप वर्षापूर्वी एका गावात रात्री दरोडा पडला होता. तेव्हा गावातील लोकसंख्या खूप कमी होती. दरोडेखोरांनी गावातली घरं लुटली, सोने, नाणे, पैसा तसंच जे दिसेल त्या वस्तू त्यांनी लुटल्या. काही लोकांनी त्यांना अडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण जे लोक त्यांना अडवत होते दरोडेखोर त्यांना मारत होते. काही लोकांना तर आपला जीव गमवावा लागला. त्या दरोडेखोरांचा जो सरदार होता त्याला एक बाई दिसली, त्याला ती खूप आवडली. लक्ष्मी नाव होतं तिचं. त्याने मागचा पुढचा विचार न करता तिला उचललं आणि सोबत घेऊन गेला. भयभीत झालेला तिच्या नवऱ्याने काहीच प्रतिकार केला नाही, कारण जे कोणी त्याच्या मनात जात होते त्यांना ते दरोडेखोर खूप मारत होते. लक्ष्मी रडत होती, किंचाळत होती, दरोडेखोराच्या तावडीतून सुटण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण काही फायदा झाला नाही आणि तिला ते चोरं घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्याबरोबर लक्ष्मीच्या नवऱ्याने काही गावकऱ्यांना सोबत घेऊन लक्ष्मीचा शोध सुरू केला. तेव्हा त्यांच्याच गावाजवळ एक जंगल होतं. त्या जंगलात त्यांना लक्ष्मीचा मृतदेह झाडाला लटकून दिसला. अतिशय भयंकर असं ते दृश्य होतं. लक्ष्मीचे डोळे बाहेर पडून लटकत होते. खोबणीच्या खालून सुकलेल्या रक्ताची काळी धार दिसत होती. विचकलेले दात एकमेकावर दाबून ठेवले होते. हाताचे दोन्ही पंजे दुमडल्यासारखे होते आणि शरीर ताठ होतं. पण त्यावेळी लक्ष्मीच्या चेहऱ्यावर खूप राग दिसत होता. सुंदर रूपवान लक्ष्मीचा इतका करुण आणि निर्दय अंत पाहून लोक हळहळले. ते भयानक दृश्य पाहून घाबरलेला तिचा नवरा ओरडत किंचाळत धावत सुटला. लोकांनी त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो सैरावैरा धावत तिथून निसटला. पोलिसांनी लक्ष्मीचा मृतदेह ताब्यात घेतला आणि तिच्या नवऱ्याचा शोध सुरू केला. दोन दिवसांनी तिचा नवरा जंगलाच्या विहिरीजवळ मृत अवस्थेत सापडला. त्याचे डोळे मोठे होते. त्याला पाहून असं वाटत होतं का मरताना त्यानं काहीतरी भयानक पाहिलं असावं. काही लोक म्हणत होते लक्ष्मीने आत्महत्या केली होती, तर काही म्हणत होते दरोडेखोरांनी तिला मारले.
लक्ष्मी आणि तिच्या नवऱ्याच्या या मृत्यूबद्दल गावात मोठा शोक पसरला. बरेच दिवस चर्चा चालू होती. पोलिसांचा तपास चालू होता, पण ठोस असे काही पुरावे काही मिळत नव्हते. दिवस निघून गेले तशा चर्चा पण कमी झाल्या. गावातली लोक सगळं ते विसरले होते. पण काही दिवसांनी पुन्हा एक घटना घडली. तर झालं असं की भिरवडी गावाच्या जवळ एका गावात मोठी यात्रा भरली होती. दरवर्षीप्रमाणे भिरवडी गावातली लोकं त्या यात्रेत जात होती. बैलगाड्या, मोटारगाड्या भरून लोक यात्रेत जाऊ लागले. यात्रेत तमाशाचे ग्रुप उतरू लागले. तसे गावातली मुलांची चिलबिल सुरू झाली. भिरवडी गावचे मुलंसुद्धा तमाशा बघायचा म्हणून घरून रात्री जायचे आणि सकाळी वापस यायचे. यात्रेचा तिसरा दिवस होता. एक रंगा नावाचा मुलगा होता. तो रात्री तमाशाला जायचा आहे म्हणून मस्त तयार होऊन बसला होता. भैरव मोटारसायकल घेऊन येणार होता, पण तो पैदलच त्याच्या घरी आला. भैरव म्हणजे रंगाचा मित्र. रंगाने त्याला मोटरसायकलबद्दल विचारल्यावर भैरवने मोटरसायकल बंद पडली म्हणून सांगितलं. रात्रीची वेळ होती. आता जायचं कसं असा ते विचार करू लागले, कारण मुख्य रस्त्याने चालत गेलो तर खूप उशीर होणार होता. तमाशा पण पाहायला मिळणार नाही आणि फजिती होईल ते वेगळीच. भैरव म्हणाला, रंग्या, आजचा शेवटचाच तमाशा बघितलाच पाहिजे राव. रंगा म्हणाला, अरे हो, पण जायचं कसं? समधी लोक आधीच गेली, कोणी नाही आपल्यासोबत. मान गरागरा फिरवत भैरव उठला आणि म्हणाला, ते काय नाही, उठ, जंगलाच्या रस्त्यानं जाऊ, चल पटकन चल. जंगलातून जायचं म्हटल्यावर रंगा थोडा घाबरला, पण तमाशाचे भूत डोक्यावर नाचत होते. दोघेही उठले आणि चालत माळावर येऊन पोचले. समोर दाट जंगल होते. त्यांनी हातात एक छोटा कंदील घेतला आणि ते दोघेही जंगलात शिरले. पायाखालचा सुकलेला पाळा पाचोला करकर आवाज करत ते दोघे घाईने चालले होते. दोघेही आता जंगलाच्या मधात येऊन पोचले होते. समोर मोठी मोठी झाडं होती. हवेतला गारवा कमालीचा वाढला होता आणि अचानक रंगा चालता चालता थांबला. भैरव म्हणाला, काय र, काय झालं? रंग्या घाबरतच म्हणाला, भैरू, हे पुढचं झाड बघ. भैरव म्हणाला, काय र, काय झालं त्या झाडाला? हे हे तेच झाड आहे, त्या लक्ष्मीनी तर. तसाच रंगा म्हणाला, अरे गप, कशाला नाही तू विषय काढतो, गप बस. असं म्हणून रंगा आणि भैरव दोघे पटपट चालू लागले. थोडं पुढे गेल्यावर एक छोटा नाला लागला. रंगा आणि भैरव नाला पार करासाठी खाली उतरले आणि अचानक सरकन करत काहीतरी भैरवच्या मागच्या बाजूने निघून गेले. तसेच दोघेही घाबरले आणि दोघेही घाबरून इकडे तिकडे पाहू लागले, पण त्यांना तिथे काहीच दिसले नाही. दोघांनाही आता भीती वाटू लागली होती. झपझप पाय टाकत दोघेही नाल्याच्या वर आले. दोघेही एकमेकाचा हात पकडून चालत होते आणि पुन्हा छम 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 चाळाचा आवाज त्यांच्या कानावर आला. तसे ते घाबरले. त्यांच्या अंगावर सरसरून काटा आला. त्यांनी मागे वळून पाहिले तर मागे कोणीच नव्हतं.
पण आता ते चांगलेच घाबरले होते. दोघेही एकमेकांना पकडून पटपट चालू लागले. दहा बारा पावलं चालून जाताच एक भयानक किंचाळी दोघांच्या कानावर आली आणि दोघांनी मागे वळून पाहिले तर एक मुंडकं सरसर करत त्यांच्याजवळ येताना त्यांना दिसलं. दात विचकलेले, डोळे बाहेर आलेले आणि पूर्ण चेहरा काळ्या रक्ताने माखलेले ते मुंडकं त्यांच्याकडे बघून किंचाळत होतं. हे बघून दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली. त्यांची परिस्थिती इतकी बेकार झाली होती की पडून जाण्याची ताकदसुद्धा त्यांच्यामध्ये उरली नव्हती. त्यांचे पाय थरथर कापत होते. एखाद्या व्यक्तीने शरीर बांधून ठेवावं तशी दोघांची अवस्था झाली होती. एकमेकाचे घट्ट पकडलेले हात तर कधीच सुटले होते. ते मुंडके दोघांच्या दिशेने भरभर सरपटत येत होतं. काही वेळातच त्या मुंडक्याने भैरवच्या दिशेने उडी घेतली आणि ते सरळ जाऊन त्याच्या चेहऱ्यावर आदळले. तेव्हाच रंगाचे जे जखडलेले शरीर होते ते अचानक हलके झाले आणि तो तिथून धावत सुटला आणि धावता धावता एक भयंकर किंचाळी त्याच्या कानावर पडली. दुसऱ्या दिवशी रंगा गावाबाहेर सापडला. त्याच्या अंगावरचे कपडे मातीने भरले होते, केस मोकळे होते आणि खाली बसून तो वेड्यासारखा काहीतरी बडबडत होता. भैरूचा तमाशा झाला, मी वाचलो, लक्ष्मी आली परत, अशी बडबड तो करत होता. रंग्याला दवाखान्यात नेलं आणि भैरवचा शोध सुरू झाला. जंगलाच्या मंदात भैरवचा मृतदेह सापडला. त्याचे डोळे मोठे होते, तोंडाचा जबडा उघडा होता, शरीर रक्ताने भरले होते. या घटनेला आता खूप वर्षे झाली, पण आजही गावातल्या लोकांना जंगलातून विचित्र आवाज येतात. जंगलाजवळच्या माळावर शेतात काम करणाऱ्या बऱ्याच शेतकऱ्यांना तिथून भर दुपारी किंवा रात्री ओरडण्याचा आवाज येतो. कधी चाडाचा आवाज, तर कधी आवाज देऊन बोलवणे, तर कधी गुरगुर ऐकू येते. पण त्या जंगलात आता संध्याकाळचे कोणी पण जात नाही. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने ह्या कथेचा शेवट झाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर ही जर कथा जर आवडली असेल तर ह्या कथेला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ पण अशाच काही घटना असतील, अशाच काही स्टोरी असेल तर मला माझ्या ईमेल I डीवर पाठवा. चला तर भेटू आपण नवीन अशाच एका हॉरर कथेमध्ये. नमस्कार.